Hello friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे सर्दीसाठी शीतोफलादी चुर्ण दाखवते बघा. वैद्यनाथचं भेटते, रामदेव बाबाचं भेटते, आपल्याला जे पाहिजे ते आपण चूर्ण घ्यायचं. आणि हो काही मध आहे पतंजलीचा नाही आहे, मी हे गावरान मध रोडवर घेतलेलं आहे, आमच्याकडे गावरान मध येते. हो काही एक चमचा मध घेतलाय. आता ह्याच्यामध्ये शीतोफलादी चुर्ण अगोदर काढून ठेवलेलं आहे माझ्याकडे. आता हे एक चमचा मध आणि एक आता आपल्याला व्हायरल इन्फेक्शन असते, सर्दी होती, नाक गच्च होते, ताप येते, थंडी वाजते, त्याच्यासाठी हे चूर्ण काय करायचं, पाव चमचा, छोटा पाव चमचा बरं का, जास्त मोठा चमचा नाही. काही छोटा चमचा आहे माझ्याकडं, हो काही छोट्या चमचा, का तर हे गरम असते बरं का, परत आपल्याला त्रास करेल ते, म्हणून आपण काय करायचं, थोडंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आणि हे सकाळ ते संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ दुधामध्ये चाटून घ्यायचं, हे मधामध्ये चाटून घ्यायचं. ह्याच्या ह्या दुसरं काही घ्यायचं नाही, ह्याला मधाचाच हे गुण आहे, तूप वगैरे घ्यायचं नाही, मधच घ्यायचं ह्याच्यामध्ये. तुम्हाला गावरान मध नाही भेटला तर पतंजलीचा मध घ्यायचा. आता हे घालते मी आणि दाखवते तुम्हाला घ्यायचं. आता हे बघा, हे शीतोफलादी चूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स केलं, ह्याचा कलर दाखवते तुम्हाला. हो का, असा पांढरा कलर येते आणि बॉटलमध्ये घातला की कलर बदलते बरं का. हो का, असं बॉटलमध्ये मी घालून ठेवते, अशी पुडी फोडून अशी बॉटलमध्ये घालते. पॅक बॉटलमध्ये घालावी लागते, हवा बंद बॉटलमध्ये घालावी लागते. हो का, असं आपल्याला लागल तसंच पुढे फोडायच्या बरं का आणल्यानंतर, का तर पावसाळ्याचे दिवस येतात. हो का, पूर्ण ह्याच्यामध्ये गेले, राहिलेलं ह्याच्यामध्ये असं शिंपडून घ्यायचं, वाटोळं करायचं नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर पुडी फोडून हाताने त्याच्यातलं काढायचं, का तर ह्याला चिटकून राहिलेलं असते, खूप बारीक आहे बरं का. असं फोडून हो का असं बॉटलमध्ये भरायचं. हो का, खूप थोडं येते, महाग आहे हे, पण गुण करते बरं का, चांगलं चांगलं गुण करते. हो का, आणि हे असं मधामध्ये चाटायचं, मिक्स करायचं, मधामध्ये चाटायचं. ह्याच्यावर जवळजवळ अर्धा ते एक घंटा, अर्धा ते पाऊण घंटा पाणी प्यायचं नाही बरं का, पाणी बिलकुल प्यायचं नाही ह्याच्यावर. हे चाटून घ्यायचं. आणि तुम्हाला खूपच पाण्याची प्यायची इच्छा झाली तर एक घुटभर गरम पाणी प्यायचं. पण कसं असतंय, आपल्याला सर्दी पडसं घालवायचं असतंय ना, खोकला सर्दी पडसं, आणि ह्याच्याने अवश्य कमी होतंय बरं का दुसऱ्या औषधापेक्षा. हे आयुर्वेदिक औषध आहे आणि खूप औषध चांगलं आहे बघा हे. आणि तुम्हाला हे नाही झालं तर एखाद्या वेळेस तुम्ही हळदीचा काढा, तुळशीचा काढा, अद्रकचा काढा घेऊ शकता. मी ती सुद्धा तुम्हाला काढे कसे करायचे ते एका दिवशी दाखवीन. मी हळदीचा काढा, तुळशीचा काढा मी रोज घेते बरं का, का तर मला ना माझी कफ प्रकृती आहे आणि माझ्या घरात सगळ्याची कफ प्रकृती आहे, म्हणून आम्ही हे असंच औषध चालू ठेवतो बरं का.
पुन्हा मंडूर भस्म हिमोग्लोबिनसाठी ते पण मी दाखवलं, पण त्याला रिस्पॉन्स दिला नाही तुम्ही. तुम्हाला काय लगेच गोळी घेतली की गुण यावा असं औषध घ्यावं वाटत ना, पण हे असे आयुर्वेदिक औषध घेतले तर तुमच्या शरीराला पण घातक ठरत नाहीत ना. त्या गोळ्यामध्ये काय काय केमिकल असते हे तुमच्या लक्षात येते का? म्हणून असे आयुर्वेदिक औषधं चालू ठेवायचं. त्या काय मधामध्ये घातले, त्याला चांगलं मिक्स करायचं, बोटाने असं मिक्स करायचं आणि चाटण चाटून घ्यायचं बरं का. लहान मुलाला फक्त एक चुटकी द्यायची, एवढी एवढी एक चुटकीच द्यायची. आपण छोटा पाव चमचा घ्यायची, एकदम छोटा पाव चमचा. आपला पोहे खायचा चमचा सुद्धा जमत नाही बरं का. पावमधून अर्धा चमचा आपल्याला जमतंय, नाहीतर हे गरम पडतंय, हे औषध गरम असते. सर्दीसाठी दिलेले कोणते पण औषध आता बाहेरून तुम्ही मेडिकलमधून जरी घेतल्या गोळ्या त्यासुद्धा गरम पडतात. मग आता हे ते आयुर्वेदिक औषध आहे किंवा हे चाटण करून घ्यायचं. आता हे दिवसातून 3दा घ्यायचं बरं का. थोडा रिस्पॉन्स देत जा व्हिडिओला, म्हणजे मला व्हिडिओ टाकावे असे वाटते. तर रिस्पॉन्स द्यायला तयारी नसते, तुम्ही बघता पण सबस्क्राईब यूज तो वाढत नाही. अहो आम्हाला पण व्हिडिओ करायला खूप उशीर लागतंय, तुम्हाला पण नवीन नवीन व्हिडिओ दाखवावे अशी आमची इच्छा असते, पण त्याला रिस्पॉन्स द्यायला कोणीच तयार होत नाही. आता हे बघा, असं हे चाटण तुम्ही लहान जन्मलेल्या बाळापासून सुद्धा देऊ शकता. आणि ह्याच्याने चांगलं कप कमी होते बरं का. हे कप संडासा वाटत पडते, तुमचा काय नाक गळत नाही, तुम्हाला काय खोकला येत नाही, हे संडासा वाटतं सगळं कप गळून जाते. मग तुम्ही मला सांगा, खोकलत बसण्यापेक्षा हे असे औषध घेतलेले चांगले. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.